नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील पीक विम्याची आकडेवारी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, कृषी विभागाच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेले की राज्यामध्ये एकूण 34 जिल्ह्यामध्ये 7149 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि त्यापैकी 3900 कोटी रुपयांचा पीक विमा अद्याप आतापर्यंत 34 जिल्ह्यामध्ये वाटप करण्यात आलेला आहे आणि एकूण आता उर्वरित जवळपास 3995 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप हे होणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती कोटी रुपयाचं वाटप होणार आहे, याचबरोबर त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, याचबरोबर कोण्या पिकासाठी पीक विमा भेटणार आहे आणि त्या पिकासाठी हेक्टरी किती रुपये पीक विमा भेटणार आहे आणि कधीपासून या पीक विम्याचं वितरण राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये होणार आहे आणि कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून हे वितरण होणार आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये आपण खरीप हंगाम 2023च्या 25% अग्रिमच्या पीक विम्याची आकडेवारी आणि उर्वरित 75% पीक विम्याची आकडेवारी आपण जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला किंवा या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की 34 जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2023चा मोठा पीक विमा मंजूर झालेला आहे. एकूण 7149 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि त्यापैकी 4000 कोटी रुपये वाटप झालेले आहेत आणि उर्वरित 3090 ते 3095 कोटी रुपयाचं वाटप हे या जुलै महिन्यामध्ये होणार आहे. साधारणतः 20 जुलैपासून या पीक विम्याचं वाटप सुरू होणार आहे. मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत हे आपण सर्वप्रथम बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, जालना जिल्ह्यातील 42 महसूल मंडळातील 3,70,625 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा भेटणार आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे आणि या जुलै महिन्यामध्ये 20 जुलैपासून या पीक विम्याचं वितरण जालना जिल्ह्यामध्ये होईल अशी माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यातील 7,70,574 शेतकरी विम्यासाठी पात्र आहेत, परंतु याच्यापैकी भरपूर शेतकऱ्यांचं वितरण झालेलं आहे, त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये वितरण होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यातील 2,19,535 शेतकरी बांधवांना आनंदाची बातमी आहे, कारण की लातूर जिल्ह्यातील 60 महसूल मंडळामध्ये जवळपास खरीप हंगाम 2023च्या पिकण्याचं वाटप हे सोयाबीन या पिकासाठी होणार आहे आणि सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचं वितरण लातूर जिल्ह्यामध्ये होणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील 4,98,720 शेतकरी खरीप हंगाम 2023च्या पिकण्यासाठी पात्र आहेत आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप कमी प्रमाणामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे, कारण की याच्यापैकी भरपूर शेतकऱ्यांना पीक विमा भेटलेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यातील 6,21,272 शेतकरी खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासाठी पात्र करण्यात आले आहेत. परंतु नांदेड जिल्ह्यामध्ये मागील 2 ते 4 दिवसापूर्वी पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं होतं, परत ते पीक विम्याचं वाटप थांबलेलं आहे आणि आता पुन्हा नांदेड जिल्ह्यामध्ये राहिलेल्या शेतकऱ्यांना 20 जुलै 2024 पासून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वाटप होणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस आणि तूर या 3 पिकासाठी भरपूर पीक विमा भेटणार आहे, मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यातील 4,41,970 शेतकरी आहेत. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमनुसार 1.5 लाख शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा वाटला, परंतु अद्यापही भरपूर शेतकरी हिंगोली जिल्ह्यातील पीक विम्यासाठी वंचित आहेत, पीक विम्यापासून वंचित आहेत. पुन्हा हिंगोली जिल्ह्यामध्ये 2,25,000 शेतकऱ्यांना पीक विमा भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सध्या 118 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप सुरू आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे पुन्हा 20 जुलैपासून पुन्हा जास्त वितरण होण्याची शक्यता बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यातील 52 महसूल मंडळातील 1,77,253 शेतकरी पात्र आहेत. वाशिम जिल्ह्यातील 2,23,573 शेतकरी खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासाठी पात्र आहेत. अमरावती जिल्ह्यातील 40,000पेक्षा जास्त शेतकरी पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यामुळे अमरावती जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. यवतमाळ जिल्ह्यातील 2,91,283 शेतकरी खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर नागपूर जिल्ह्यातील 63,422 शेतकरी खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. पुढचा महत्त्वाचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,63,872 शेतकरी, कोल्हापूर जिल्ह्यातील 700 शेतकरी, सांगली जिल्ह्यातील 98,372 शेतकरी आहेत. याचबरोबर सातारा जिल्ह्यातील 40,406. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा मिळण्याचे चान्सेस आहेत, कारण की सोलापूर जिल्ह्यामध्ये गंभीर व मध्यम स्वरूपाचा दुष्काळ 5 तालुक्यामध्ये मंजूर करून त्यांना वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील सध्या 1,82,534 शेतकरी पात्र आहेत. पुणे जिल्ह्यातील 21,771 शेतकरी आहेत. जळगाव जिल्ह्यातील 16,921, नंदुरबार जिल्ह्यातील 7,071, धुळे जिल्ह्यातील 2,103, नाशिक जिल्ह्यातील जवळपास 81,103 शेतकऱ्यांना 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप झालं. परंतु नाशिक जिल्ह्यातील अजूनही जवळपास 5,86,000 शेतकरी खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहेत आणि त्यांच्या क्लेम तपासणी सुरू आहेत, परंतु ते लवकरच क्लेम पात्र होतील अशी माहिती तिथलचे तिथलचे जे काही पालकमंत्री आहेत त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 203 शेतकरी, रायगड जिल्ह्यातील 7393, रत्नागिरी जिल्ह्यातील 703, ठाणे जिल्ह्यातील 8003, पालघर जिल्ह्यातील 6363. याचबरोबर पुढचे महत्त्वाचे काही जिल्हे आहेत वर्धा 27,000, याचबरोबर नागपूर 63,422, भंडारा 63,000, गोंदिया 22,000, चंद्रपूर 63,000. अशा प्रकारे खरीप हंगाम 2023च्या पिक विम्याची आकडेवारी आपण जिल्हानिहाय माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आता कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून 20 जुलै 2024 पासून वाटप होणार हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो पहिली महत्त्वाची विमा company Oriental General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, सोलापूर आणि सातारा. मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची आकडेवारी राहिलेली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची आकडेवारी आहे 2,31,000 शेतकरी पात्र आहेत आणि यांना अद्यापही पीक विम्यापासून वंचित ठेवलेलं आहे आणि त्यांनासुद्धा लवकरच पीक विम्याचं वाटप ओरिएंटल कंपनीच्या माध्यमातून होणार आहे. त्यामध्ये ओरिएंटल कंपनीच्या माध्यमातून नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, सोलापूर आणि सातारा जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. याचबरोबर भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून Sangli, Beed, Buldhana, Washim, HDFC Ergo General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, धाराशिव, त्याच्यानंतर Universal Sompo General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून Jalna, Gondia, Kolhapur, ICICI Lombard General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर, SBI कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील 60 महसूल मंडळामध्ये, रिलायन्स कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोली या 3 ते 4 जिल्ह्यामध्ये, युनायटेड इंडिया कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी, रायगडमध्ये, Cholamandalam MS General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड या सर्व जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विमा याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तूर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.